चरित्रे महान संगीत तज्ञांची या विषयाअंतर्गत आज आपण राजा मानसिंह तोमर याच्याविषयी माहिती घेणार आहोत. आज मध्य प्रदेश नावाने जे राज्य ओळखले जाते तेथील शासनकर्ता मानसिंह तोमर होता, जो तोमर वंशीय राजामध्ये बाहुबल आणि राज्यबलाबरोबरच विशाल हृदयाचा व कलाप्रेमी राजा मानला जात होता. तो साहित्य संगीत कलेचा आश्रयदाता होता. त्याचे संगीत ज्ञान उच्च कोटीचे होते. मानसिंह स्वतः गायन विद्यामध्ये निपुण होते. त्यांनी जनतेची बदलती रुची पाहून ध्रुपदी गायकी निर्माण केली. यासाठी गायनशास्त्र मानसिंहचे सदा आभारी राहील. ध्रुपदची शैलीचे प्रशिक्षण बैजूच्या पौरोहित्याने झाले. त्यांनी ध्रुपदचे 4 विभाग केले. 1 स्थायी, 2 अंतरा, 3 संचारी व 4 अभोग. मानसिंह स्वतः उत्तम रचनाकार होता. मानसिंहच्या ध्रुपदासमोर जुनी गीते फिकी पडू लागली. त्याचे कारण ध्रुपद देशी भाषेतील गीत होते. मार्गी संगीतामध्ये संस्कृत भाषा होती, त्यामुळे मार्गी संगीत मागे पडले व ध्रुपद संगीत पुढे आले. मानसिंहने विष्णुपदाच्या आधारे भक्तिपूर्ण पदांची रचना केली. मानसिंहने लोकभाषेला राजभाषा म्हणून प्रतिष्ठित केली आणि त्या भाषेत गीत रचना केली. मान कुतूहल मानसिंहच्या दरबारात लिहिलेला ग्रंथ विद्यार्थ्यांना भरत संगीत, संगीत दर्पण आणि संगीत रत्नाकर पाहण्याची आवश्यकता राहिली नाही. देव अहंग, नायक महमूद आणि नायक करण यांच्याबरोबर वादविवाद करून राग नियमांच्या लक्षणावर राजा मानसिंहने एक पुस्तक लिहिले. रागांची संख्या व त्यांचे प्रकार विस्तारपूर्वक व्याख्या लिपिबद्ध केल्या, ज्याचा फारसी अनुवाद 1673 मध्ये संगीत दर्पण नावाने फकीर उल्ला यांनी केला. मान कुतूहलमध्ये राग रागिणीचे वर्णन, पारिभाषिक शब्दांच्या व्याख्या, कोणत्या ऋतूमध्ये कोणते राग गायले जातात, त्यांच्या बोलामध्ये कोणते अक्षर सुरुवातीला आले पाहिजे, रसाच्या बाबतीत विवेचन वाद्यांचे वर्णन, शरीरात स्वरांची निर्मिती, जलतरंगचे विस्तृत वर्णन वगैरे ज्ञान भांडार त्यामध्ये आहे.
मानसिंहच्या दरबारात अनेक प्रसिद्ध वादक होते. बैजू, बक्षू, चरजू, भगवान आणि रामदास यांची नावे उल्लेखनीय आहेत. सन 1519 मध्ये मानसिंहांचा मृत्यू झाला. धन्यवाद.